लाडकी बहीण योजना होणार बंद, मुख्यमंत्र्यांनी स्पष्टच सांगितलं. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील बातमी जाणून घेण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 1,500 रुपये मिळतात. विधानसभा निवडणुका झाल्यावर लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. तसेच विरोधी पक्षांनी देखील लाडकी बहीण बंद करणार असल्याचे आरोप लावले होते. आता याच आरोपांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिले आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की महिला आणि दलितांसाठी राबवण्यात आलेल्या सर्व योजना यापुढेही सुरू राहतील. जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनांबाबतही आपले मत त्यांनी मांडले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की आम्ही लाडकी बहीण योजना आणि इतर योजना बंद करणार असल्याच्या अफवा आहेत. मला हे स्पष्ट करायचे आहे की महिला आणि दलित लोकांच्या हितासाठी राबवण्यात आलेली प्रत्येक योजना सुरू राहील. सध्याच्या योजनांव्यतिरिक्त आम्ही आमच्या जाहीरनाम्यात दिलेली सर्व आश्वासने पूर्ण करू, असं त्यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. मात्र या अफवा खोट्या असल्याचे आता सांगितले आहे. याआधीही महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचे सांगितले होते. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीसांनी देखील लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याचे सांगितले आहे.